नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळालेले नाही त्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज आहे महाशिवरात्री आणि आजच्या दिवशी अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनातील काहीही प्रश्न असेल तर ते विचारण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group, WhatsApp channel, Telegram group channel तसेच ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम याला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मनातील जे शंका आहेत, जे प्रश्न आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. आत्तापर्यंत आम्ही हजारो लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. एवढेच नव्हे तर अनेक लोकांशी थेट संपर्क साधून आम्ही त्यांच्या संबंधित बँकेशी व संबंधित तहसील कार्यालयाशी देखील संपर्क साधलेला आहे. या माध्यमातून देखील आम्ही तुमचा प्रश्न सोडवलेला आहे. तर जर तुम्हाला अशी काही मदत हवी असेल तर निश्चितच तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला पैसे का येत नाही आहे, तुम्हाला काय करायला पाहिजे आणि तुमचं कुठे चुकतं आहे, तुमचं कुठलं काम कंप्लीट होत नाही आहे, या सर्व गोष्टींची माहिती किंवा संबंधित अधिकाऱ्याशी बोलणं करून आम्ही तुमच्या प्रश्नांवरती काहीतरी निराकरण करू शकू. तर असे अनेक प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत, तुमचे देखील सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करूया. ठीक आहे, तर यासाठी तुम्ही आम्हाला कमेंट करून तुमचा नंबर किंवा तुम्हाला काय प्रश्न आहे तो प्रश्न विचारा, निश्चितच तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे तसेच आज कोणत्या व्यक्तींना पैसे मिळालेले आहे, कोणत्या व्यक्तींना किती रुपये मिळाले आहे या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे 26 फेब्रुवारी 2025. आज महाशिवरात्री. या दिवशी काही लोकांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणार आहे. होय, काही लोकांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजना या दोन्ही योजनेचे पैसे आज लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याआधी आपण बघूया की किती लोकांना आतापर्यंत पैसे जमा झालेले आहे. तर बघा, 20 फेब्रुवारी 2025च्या पुढे म्हणजेच 20 तारखेपासून आज 26 तारखेपर्यंत जवळजवळ 50% लोकांच्या खात्यामध्ये, लाभार्थ्यांच्या 50% लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ रोख 1500 रुपये जमा झालेले आहे. जवळजवळ 50% लोकांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम जमा झालेली आहे. आम्ही 17 तारखेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला 20 तारखेला पैसे येईल, तर बरोबर तुम्हाला 20 तारखेला पैसे आलेला आहे. आम्ही 4 तारखेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 7 तारखेला नवीन GR येईल असं सांगितलं होतं, त्याप्रमाणे बरोबर 7 तारखेला नवीन GR Maharashtra शासनाने जारी केलेला आहे. म्हणून जर तुम्हाला विश्वसनीय माहिती हवी असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच इतर सोशल मीडियाला देखील फॉलो करायला विसरू नका. आता बघा, 1500 रुपये तुम्हाला जमा झालेले आहे जवळजवळ 50% लोकांना. आता ज्या लोकांना जमा झाले नाही त्यांना का जमा झाले नाही याचं देखील उत्तर आमच्याकडे आहे. तर बघा, ज्या व्यक्तींना पैसे जमा झाले नाहीत तर कदाचित त्यांच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अशी जनता आहे ज्यांचं लिंक अकाउंट नाही आहे, अद्यापही DBT या खात्याशी लिंक नाही आहे, किंवा त्यांचं अकाउंट डिजिटली म्हणजेच अपग्रेडेड नाही आहे, अशी संख्या मोठ्या प्रमाणावर असू शकते. कारण गावाकडला जर एरिया असेल तर तुमच्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या त्या तालुक्यामध्ये अशी खूप जनता असेल ज्यांचं DBT activate नाही आहे आणि DBT activate करण्याच्या मार्गावरती तुमची प्रोसेस असू शकते. म्हणजे तुमची म्हणजे जरी तुमचं ॲक्टिवेट असेल तरी पण इतर लोकांचं नसल्यामुळे पैशाची जी देवाणघेवाण आहे, म्हणजे पैसे जे पाठवण्याचा जो व्यवहार आहे तर तो तुमच्या तालुक्याच्या ठिकाणावरून केला गेला नाही आहे. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ही तालुक्याची जबाबदारी नसून जिल्हास्तरीयवर आहे, परंतु जिल्हास्तरीयवरची जी लोकं आहेत तर ती तालुक्याला डिटेल्स मागणार आणि त्यानंतरच तुमच्यापर्यंत ते पैसे पोहोचणार. त्यामुळे तुमच्या तालुक्यामध्ये अशी मोठ्या प्रमाणावर संख्या असू शकेल ज्यांच्याकडे अद्यापही DBT प्रणाली ॲक्टिवेट नाही आहे आणि याची संख्या मोठी आहे, त्यामुळे तुम्हाला 1500 रुपये मिळालेले नाही आहे. आता बऱ्याच लोकांना 3 ते 4 महिन्याचे पैसे मिळाले नाही, तर त्यांना का मिळाले नाही यावरती देखील आपण व्हिडिओ बनवूया. जर या व्हिडिओला अराउंड 1000 लाईक आणि 200हून अधिक कमेंट्स जर आपल्याला प्राप्त झाल्या तर निश्चितच आम्हाला देखील तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यास मदत होईल आणि वारंवार व्हिडिओ बनवण्यास प्रवृत्त केले जाईल. त्यामुळे तुम्ही 1000हून अधिक लाईक या व्हिडिओला निश्चित मिळवा, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत त्या प्रश्नाचे देखील उत्तर मिळवून देऊया, म्हणजे त्याविषयी व्हिडिओ सविस्तर बनवूया. ठीक आहे, तर आता बघूया आज कोणत्या व्यक्तींना पैसे मिळणार आहे, आजच्या दिवशी कोणत्या व्यक्तींना पैसे मिळणार आहे. तर आजच्या दिवशी ज्या व्यक्तींना 20 तारखेपासून पुढे पैसे मिळालेले नाही आणि ज्या व्यक्तींनी या महिन्याच्या 15 तारखेच्या पुढे DBT link केलेले आहे, 15 तारखेच्या पुढे जर तुम्ही DBT activate केले असेल किंवा लिंक केले असेल, काही चेंज केले असेल, तर तुम्हाला आजच्या दिवशी किंवा पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये रुपये 1500 जर एका महिन्याचे असेल तर, 2 महिन्याचे असेल तर 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आजच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये रुपये 3000 किंवा 1500 तुमच्या खात्यामध्ये DBT जर चेंज केली असेल तर जमा होणार आहे. ठीक आहे. जर आज पैसे जमा झाले नाही तर ते पैसे तुम्हाला 28 तारखेपर्यंत निश्चित जमा होईल, कारण आत्ता लाडक्या बहिणीचे पैसे वाटप देखील सुरू झाले आहे, त्याचबरोबर तुम्हाला देखील पैसे मिळणार आहे. ठीक आहे, लाडक्या बहिणीचे देखील पैसे वाटप सुरू झाले आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचे देखील पैसे मिळणार आहे. कुणाचे? ज्या व्यक्तींनी 15 तारखेनंतर DBT activate केलेले आहे अशा व्यक्तींचे. वारंवार आम्हाला DBT, DBT, DBT या विषयावरती व्हिडिओ बनवावे लागतात, कारण आमच्यापर्यंत हजारहून अधिक प्रश्न एकाच विषयावरती येतात, त्यामुळे आम्हाला एकाच विषयावरती व्हिडिओ बनवावे लागतात. तुमच्यासारखे लाखो श्रोता आहेत जे आमच्या व्हिडिओला पाहतात आणि त्यांचे प्रश्न विचारतात, तर त्यांचे जर प्रश्न सेम असेल तर त्या विषयावरती आम्हाला तो विषय आम्हाला व्हिडिओमध्ये घ्यावा लागतो. ठीक आहे, तर बऱ्याच लोकांचा DBTशी संबंधी प्रश्न असतो, त्यामुळे वारंवार DBT या प्रश्नाचा उल्लेख किंवा या गोष्टीचा उल्लेख आम्हाला व्हिडिओमध्ये करावा लागतो. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच आमच्या इतर सोशल मीडिया जसं WhatsApp channel, WhatsApp group, Telegram channel group, Instagram, Facebook, Twitter याला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर देण्यास आम्हाला मदत होईल. तसेच आम्ही तुमच्या संबंधित अधिकाऱ्याशी देखील फोनवरती चर्चा करून तुमचा प्रश्न सोडवण्याचा देखील प्रयत्न करत असतो. आत्तापर्यंत हजारो लोकांचे प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत. ठीक आहे, जर आणखी या व्यतिरिक्त काही प्रश्न व शंका असतील तर निश्चित विचारा, आम्ही निश्चितच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चला तर श्रोते हो, भेटूया पुनश्च एकदा एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.